नमस्कार, राजश्री फूड आणि ट्रॅव्हल व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे फणसाची भाजी. चला तर मग जाऊया किचनमध्ये. हा आपण इथे फणस घेतलेला आहे. फणस कशा पद्धतीने फोडला जातो ते मी तुम्हाला इथे दाखवत आहे. फणसाचे कुऱ्हाडीने दोन भाग करून घेतलेले आहेत व नंतर त्या दोन भागाचे पुन्हा दोन भाग करून घेतलेले आहे. आता हा फणस विळीवर कसा चिरला जातो ते मी तुम्हाला दाखवते. इथे प्रथमतः फणसाचा पाव काढलेला आहे व त्यानंतर जे काटे म्हणजेच बाहेरील आवरण आहे ते सुद्धा काढून घेतलेले आहे. आता आपल्याला फणसाचे गरे व घोट्या वेगवेगळ्या करायच्या आहेत, तर त्या घोट्या कशा वेगळ्या करायच्या ते मी तुम्हाला दाखवते. घोट्यांना हाटल्यासुद्धा म्हटलं जातं. या घोट्यांच्या वरती अशी तुम्ही बघू शकता पातळ अशी साल असते. ही पातळ साल कशी काढायची हे मी तुम्हाला दाखवते. एका फडक्यामध्ये काही घोट्या घ्यायच्या आणि दगडांनी ह्या घोट्या अशा झेजरायच्या, म्हणजे ह्याच्यावरची साल ही पटकन निघाली जाते. तुम्ही बघू शकता, ही बघा, ही अशा पद्धतीने ही साल आणि ही घोटी हे अशा पद्धतीने दोन्ही वेगवेगळे झालेलं आहे. फणसाची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. हे आहेत फणसाचे गरे, घोट्या, तेल, मीठ, राई, हळद, हिंग. आपण जे वाटण बनवणार आहोत त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 वाट्या ओलं खोबरं, 20 ते 25 हिरव्या मिरच्या, लसूण, ही आहे काळी मिरी आणि मध्यम आकाराचा कांदा. चला तर मग सुरुवात करूया फणसाची भाजी बनवायला. सर्वप्रथम आपण हे जे साहित्य आहे ते आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर आपण हे सर्वप्रथम ओलं खोबरं, हिरव्या मिरच्या, कांदा, काळी मिरी आणि लसूण हे सर्व घालून आपण मिश्रण वाटून घेऊया. सर्वप्रथम आपण इथे टोप घेतलेला आहे आणि टोपात तेल गरम करायला घेत आहोत. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यात घालणार आहोत राई, इथे तुम्ही बघू शकता राई हळूहळू तडतडायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण ह्यात घालणार आहोत थोडंसं हिंग. आता आपण थोडंसं आता याच्यात मीठ घालूया. आता जे आपण मिक्सरमध्ये वाटण वाटून घेतलेलं आहे ते आपण आता त्याच्यात टाकणार आहोत. हे चांगलं आपण आता परतवून घेतल्यावर त्याच्यात आपण घालत आहोत थोडीशी हळद. आणि जे वाटण आपलं मिक्सरमध्ये उरलेलं त्याच्यात आपण थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि ते उरलेलं पण आपण यात घालून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात घालणार आहोत जे आपण गोट्या घेतलेल्या आहेत, झेजरून घेतलेल्या आहेत आपण त्या गोट्या, त्या आपण ह्याच्यात घालत आहोत. आता त्या आपण व्यवस्थित आपण आणि आता आपण गोट्या शिजायला ठेवणार आहोत आणि त्यात आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. सगळं हे व्यवस्थित ढवळून आपण याच्यावर ताट ठेवून एक 5 ते 10 मिनिटं ह्या गोट्या आपण शिजायला ठेवणार आहोत. आता आपण बघूया झाकण काढून ही भाजी शिजली आहे का. आता आपण इथे बघू शकतो या गोट्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता आपण याच्यात फणसाचे गरे घालून घेऊया. आता हे फणसाचे गरे घालून व्यवस्थित आपण ढवळून घेऊया.
आणि आता आपण ह्याच्यावर पुन्हा झाकण घालून ठेवून देऊया. तर आता आपली भाजी तयार झालेली आहे, ती आपण व्यवस्थित ढवळून घेऊया. वाव, खूप सुंदर झालेली आपली ही भाजी. चला तर मग आपण आता प्लेटिंग करायला घेऊया. तर ही तयार झालेली असा आपली फणसाची भाजी. तर ही फणसाची भाजी तुम्ही सुद्धा तुमच्या घरी करून बघा आणि कमेंट करून मला नक्की कळवा की तुम्हाला कशी वाटली ही भाजी. आणि हो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनसुद्धा क्लिक करा, ज्यामुळे माझ्या अशा नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पुन्हा पाहायला मिळतील. Thank you.